अरे नावान त्याच्या हलते आजला सारी ती महाड सिटी. आओ भाऊच्या पुढे फिकेते पडती बघा ओ celebrity.
A few moments later.
जय शिवराय. आणि आजचा ब्लॉग आहे की आपला वडवली मैदान दोन हजार पंचवीस टॉपची झुंज. तर अशा प्रकारे एकदम चांगला ब्लॉग झालेला आहे आणि कुणीही वाईट कमेंट करू नका अशा ब्लॉग. मी जॉबला जातो कारण की विषय असा होतो की जॉबला जा गेलो की काय काय झुंजाचे ब्लॉग बनवता येत नाही, पण ह्या टॉपच्या झुंज बनलेले आहे म्हणजे फेस चांगले येते, त्यामुळे मी तुम्हाला एक दाखवतो. तुमच्या कष्टामुळे म्हणजे तुमच्या प्रेमामुळे मी माझ्या जॉबचे अर्धे पैसे आणि माझे जे माझे मेहनतीचे माझी कला हे प्रसिद्ध केल्यानं नंतर मी ही माझी पर्सनल एक छोटीशी का नव्हे एक एक स्प्लेंडर प्लस ही गाडी घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे असे ब्लॉग बनलेले आहे. आणि तुम्ही जर मला एवढं प्रसिद्ध प्रतिसाद दिला किंवा मला फेमस नाही व्हायचं इतकं की माझे आईवडील काही बोलतील, म्हणजे फेमस व्हायचं आहे पण तात्पुरतं, जास्त पण नाही. आणि माझ्यावर जळणारे किंवा माणसं कमवायचे आहेत, बाकी काही नाही. माणसं गोड बोलून कमवलेली बरी आहेत. उद्या आपले आईवडील किंवा आपण आपला काही चुकीचं निर्णय झालं म्हणजे किंवा कुठे काय ॲक्सिडेंट बिक्सिडेंट चुकून झालं तर आपल्या मागे किंवा म्हणजे आपण आपलं जर पुढे वेगळ्या प्रकारे झालं काहीतरी तर आपल्या मागे पब्लिक पॉवरफुल पाहिजे की आपले आईवडील बोलले पाहिजेत की माझ्या मुलाने काहीतरी करून दाखवलं. आणि हा ओलेक्स तुमच्यासाठी एकदम भारी बनलेला आहे. आणि जसं की तुमचा प्रतिसाद दिल्यामुळे मी एक एक लाखाची गाडी घेतली, म्हणजे न एकदम मेहनतीची गोष्ट आहे. मी एवढी मेहनत केली माझ्या ब्लॉगमध्ये, तर एवढी चांगली मेहनत केली त्यामुळे मला एवढा प्रतिसाद भेटला. आणि आपल्या वडवली मैदानात सातच्या म्हणजे सहाच्या टायमाला बनवत आहे, कारण की मला तिथे वेळ नाही भेटला आणि माझ्या मॅ मोबाईलची बॅटरी उतारली, त्यात प्रॉब्लेम आला, त्यामुळे मी तुम्हाला काही बोललो नाही, म्हणजे बोलून दाखवलं नाही. तर माझं हे बोलणं लोकांना एवढं आवडलं आहे की म्हणजे मी जे बोलतो आहे हे माझी कला, हे मी जे जितकं अभ्यास केलं किंवा स्टडी केलं, असं काय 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 मुलं करतात, काय काय नाही कर करत, तर मी केलं आहे. माझी पण आर्ट्स फॅकल्टी होती, तरी पण आर्ट्स फॅकल्टीला काही व्हॅल्यू आहे किंवा नाही एवढं मला काय माहीत नाही आहे. आणि जी दहावी पास होणार आहेत त्या मुलांसाठी एक माझं वक्तव्य आहे की तुम्ही दहावी पास झाल्यानंतर कोणतीही साईड न घेता सायन्स साईड घ्या. सायन्स साईड घेतल्यानंतर बी एस सी करा. बी एस सी केल्यानंतर तुम्हाला पा पॉवरफुल कॉल येतील कंपनी विंपनीचे किंवा ऑफिसचे, मुंबईकडनं कॉल येतील, बाहेरनं कॉल येतील. तुमचं जेवढं शिक्षण झालेलं आहे म्हणजे चांगल्या प्रकारे सायन्समध्ये एम एस सी झालेली असेल तरी पण तुम्हाला चांगल्या प्रकारे जॉब भेटेल, करिअर निव करिअर चा चांगलं जाईल. आणि माझे ब्लॉग ब बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग बघता पण तिथे की की माझं एवढं प्रेम वाढेल. आणि thank you माझे ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि आपण वडवली मैदानात जे वि विनर झालेले आहे म्हणजे फायनल मारलेली आहे ते आपले गोट्या किंग कोल यांनी फायनल मारलेली आहे फायनल मारलेली आहे आणि त्यांनी टॉपची झुंज होती माटवण.
सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने.
नाही, म्हणूनच मगाशी म्हणत होतो आपण ग्राउंड मध्ये कोणी थांबू नका, ग्राउंड मध्ये कोणी थांबू नका.
रशी नाही सोडलेली आहे.
हो, लांब राहायचं, लांब. स्वयंसेवक गडबड करू नका, स्वयंसेवक गडबड करू नका. सुंदर जोडी आहे, शांत राहा, शांत राहा, भांडण करू नका. सगळ्यांना विनंती आहे, चांगली जोडी झालेली आहे. रेडे मालक, आपली दोन माणसं फक्त आतमध्ये ठेवायची आहे ठरल्याप्रमाणे. स्वयंसेवक शांत राहा, शांत राहा.
बोलता काय तुम्ही मराठीमध्ये?
मी मगाशीच म्हटलं म्हणून तुम्हाला बॅरिकेड करायला सांगितले होते. ए, यश, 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 शांत राहा, शांत राहा. कोणी बाजूला व्हा, बाकीच्यांनी बाजूला व्हा, बाहेर काढा सगळ्यांना. अजून जर रशी सोडा, अहो रशी सोडा ना. काय मूर्खासारखं करतोय मी. सगळे जरा मागे ठेवा, कोणाला आतमध्ये घेऊ नका.
बघ, वापस लावला. काय लावतो, काय तोच लावतो त्याला लाल कलर. दोनच लावतो तो. वापिस लावला, वापिस लावला.
हे बघा आतमध्ये, म्हणून तुम्हाला मगाशी सांगितलं की बाहेर काढा, प्रेक्षकांना बाहेर काढा.
तो बघ, तो बघ,
या मागे, या मागे, मागच्यांना दिसायला नको का?
दोनच लावतो.
खाली बसा प्रशांत, नंतर बाहेर काढा सगळ्यांना. सुंदर अशा झोंब्या झोंब्या चालू आहेत.
पाऊस आला.
दोन्ही गाड्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. रसिको, टाळ्या झाल्या पाहिजेत.
तुम्ही जे एवढ्या लांबून आलेले आहात, एवढ्या लांबून जे आलेले आहात, अरे भानगड करू नका रे. रसिकांनी जरा ऐकायचं आहे, प्रेक्षक आपण आतमध्ये येऊ नका ना. सुंदर असं झोमा केलं, आपलं काय काम आहे?
ए झैली बापा डब्ल्यू डब्ल्यू.
कोलंबडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. विजयी रेड्याचा आणि मालकाचा. सुंदर सुंदर, वा.
पोरगीचा बसला ऐकतो तो बघ, त्या पोरगीचा बसला ऐकतो.
दोन्ही माताभर रेडे आहेत बघा. वा.
पोरगीचा.
या ठिकाणी गडबड करू नका कोणी.